त्यानं काय होईल, वातावरण खराब होईल. शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे का मग तुम्हाला फक्त ते म्हणजे काय म्हणायचं अंतर्गत भांडणं काय वाद लावून रिकाम व्हायचं ते ठरवा. आणि इथं काही काही माणसं अशा मानसिकतेचे आहेत, त्या मानसिकतेचे आम्ही नाही. आम्हाला काम करायचं. मला अशाच पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही मला जनता दरबार घेण्यापासून रोखलं गेलं. मी घेते जनता दरबार, पुन्हा तुम्हाला त्रास झाला. आता जिल्हा तुम्हालाच वेळ द्यावा लागणार आहे. मी आता आपले किती तालुके झालेले? दोन झाले. माझ्या आता सगळ्या तालुक्याला तुम्हाला बसावं लागणार आहे आणि दहा दहा बारा बारा तास चालते, तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार आहे. आणि मी नाही उठू देणार. आता जे जनता दरबार मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो, तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडत होतो, तुमचंच काम हलकं व्हायलंय ना, कुणाचं व्हायलंय? काम प्रशासनाचं आहे. तुम्ही मला नियम दाखवला आणि म्हणले की तुम्हाला घेता येत नाही, ठीक आहे, नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हणलं. आठ आठ दहा दहा तास कुणाला बसायची वेळ आली? असं नका ना. तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं, प्रत्येक गोष्टी तुम्ही असं करू नका. आणि मला ह्याचं ह्याचं काय आहे ते मला सांगा, लिखी द्या तुम्ही. तुमचं काय त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही. प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार नाही. आता एसपी ला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेजची नोटीस देणार. का आले नाही एसपी? माझ्या बैठकीला एसपी का आले नाही? मी देणार प्रिव्हिलेज नोटीस. आता कलेक्टर साहेबाला सुद्धा देऊ शकतो. बैठक कितीची होती आपली? मी आलो किती वाजता, मी किती वेळ बसलो इथं, त्याचं पण प्रिव्हिलेज देऊ शकतो. तुम्ही दहा मिनिट लेट केलं म्हणून असं नका नको. मला तुम्ही कायदा दाखवायला लावला. आणि तुम्ही एक माझ्या माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं दोन हजार नऊ ते चौदा. मी एकोणीस ते चौदा खासदार म्हणून, एकोणीस ते चोवीस खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केले. मला माझी प्रिव्हिलेज माहिती आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी मग तुम्हाला तुम्ही तुम्ही जर कोणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाय अडकवलं तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होतं कलेक्टर साहेब. आताच होत आहे, आज दोघावर होत आहे, एसपी वर पण होते, कलेक्टरवर पण होते. आताच मी मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी. नाही बाबा जिल्हाधिकारी साहेब मीटिंग मध्ये होते, उलट मी काय म्हणलं ठीक आहे आपले तोपर्यंत बाकीची काम आपण करू. आणि एसपी साहेबाचा निरोप आला, मी त्यांचंही समजून घेतलं, समजून की नाही आयजीचं इन्स्पेक्शन झालं, ठीक आहे आपण समजून मी समजून घेतलं नाही का? मी जसं तुम्हाला समजून गेलो तसं तुम्ही मला समजून घ्यावं लागेल ना कुठंतरी. बरं मी काय, माझा काय तास आहे, माझा काय मोठेपणा आहे त्याच्यात? मला उलट येऊन इथं बसून काम करून घ्यावं लागेल, आठ तास दहा तास बसावं लागणार. तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान काय आहे? मग का तुम्ही इश्यू करायला लागले कुणाच्या तरी सांगण्यावर? मला सांगणारा माणूस बी माहिती आहे. बघा तुम्ही ठरवा.
असं जर जिल्हाधिकारी चालणार नाही बरं का. आणि तुम्ही अडचणीत येता. आणि प्रिव्हिलेज काय असतंय तुमच्या कुठल्या I S ऑफिसरला विचार. आणि मी करणार साहेब, तुम्ही तुम्ही मला सरळ मार्गाने नाही चालू द्यायचं, मी पण प्रत्येक आणि रोज होत आहे साहेब, शंभर बैठका घ्यायच्यात आपल्याला रोज काम कमी करायचं.
हो, ते पाच काय विषय
बालाजी नको ते पाच माझं मी ह्या मताचा आहे की तुम्ही पास देऊन दर्शन करू नये. मी मंदिरासाठीचा दर्शनाचा जो पेड पास आहे तो घ्यावा, दर्शन करावं या मताचा मी आहे. मग तुम्ही त्याच्यामध्ये व्हायलेशन करण्यापेक्षा सगळ्यांना जर तुम्हाला पास द्यायचे, तर समजा कलेक्टरला काय शंभर द्यायचे, आमदाराला पन्नास द्यायचे, मग सगळ्या लोकसभेला
नाही, पाच
आणि ऐका ऐका, एक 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 त्यातली गंभीर गंभीर गोष्ट अशी आहे की तुमच्याकडनं पास घेते आणि त्या पासचं पुन्हा विक्री होते.
हजार
तुम्ही मला ते कुठं आहे ते
कलेक्टर साहेब, तिथं
व्यवसाय व्हायला
नाही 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 तसं नाही, नाही नाही, ऐका मला. तुम्ही एसओपी म्हणजे कुणाला पास द्यायचा? तो महाराष्ट्राचा रहिवासी आहे का? आंध्रा कर्नाटक मधला कसा व्हीआयपी असतो? म्हणजे जो पाच हजार तो व्हीआयपी का? तिथं कुणाच्या तर नाव पास घ्यायचा, तिथं पाच पाच हजार रुपये विकायचा, तेच फिरून परत यायचा.
आपण टेबल पाच येत सर ते,
तुम्ही रेकॉर्ड मेंटेन आहे का तुमच्याकडे?
कारण S S P L company त्यांची
काय नाही, एक मिनिट थांबा. काय रेकॉर्ड मेंटेन करा
तुम्ही त्या आता शिरीष यादव साहेबांना तुम्ही पास दिला, शिरीष यादव साहेबांचं नाव लिहिलं का तिथे तुम्ही? दाखवा बरं यादी.
माझ्याकडे फोटो दाखवू का?
मग दाखवा की, चेक करा साहेब, व्हेरीफाय करा.
दाखवा सर. तुम्ही काय करा, तुम्ही आल्यापासून एक मिनिट थांबा, तुम्ही आल्यापासून जेवढे लोक व्हीआयपी पास दर्शन झालं त्यांची यादी मागा फक्त, मिळते का बघा.
सेम साहेबांचं.
तिथं डायरी आहेत आता, डायरीवर नोंद केलेले आहेत. अमोल जाधव आणि किती पास द्यायचे फ्री, असे पन्नास जणांची नावं
साहेब
त्या दिवशी अजितदादाची
डायरीवर.
अरे ते पाच सहा बाजार आहे राव,
अजितदादाची मंडळी त्यांचे नातेवाईक आलते, त्यांना दोनशे रुपये घेऊन सोडले आणि बाकीचे पास कुणाचे बी फोन आले की त्याला फुकट. मी साहेबाला फोन लावला, साहेब म्हणजे दोनशे रुपये पास काढ, मी काढले पास.
सगळ्यांना सारखा न्यायला लावा.
हा.
सगळेच बंद करा ना, सगळ्याला द्या.
एक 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 मिनिट, सगळ्यात सोपं आहे. तुम्ही जी पास इश्यू करता त्या पासच्या अगेन्स्ट मध्ये कुठल्या व्यक्तीनं दर्शन घेतलंय त्याचं नाव नोंद करा. तुमच्या सीसीटीव्ही मध्ये जर व्हेरीफाय होतोय माणूस आहे का, एवढंच करा.
तुझा आहे का दाखवा, तुमचं रेकॉर्ड द्या.
आपण एक काम कर, एक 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 मिनिट, एक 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 मिनिट.
काउंटिंग जर केलं बघा.
संतोष संतोष, माझं माझं पत्र देतो, मला त्या व्हेरीफाय. माझं पत्र, आमदार साहेबाचं पत्र तुम्ही व्हेरीफाय करून द्या
काउंट करून साहेब, पास गेलेले आणि सीसीटीव्ही मध्ये फुटेज मध्ये माणसं काउंट करा, काउंट करा, माणसं किती माणसं आहेत बघा.
आणि ते बंद करा तुम्ही बाजार
धंदा चालू केलाय.
सर, आमची एक विनंती आहे, त्या ठिकाणी काउंटिंग मशीन बसवावी.
आणि पाचच्या बाबतीत
काउंट करा तुम्ही, मी काय म्हणतो, सीसीटीव्ही काउंट करा, सीसीटीव्ही काउंट करा आणि पास गेलेले काउंट करा साहेब.
काउंट करा, काउंट करून पास टॅली झाले पाहिजे.
किती फरक पडतोय बघा तुम्ही.
तुम्ही तुम्ही दिवसाचे किती पास इश्यू करता?
पुन्हा पुन्हा पैसे कसे
एक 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 किती करता?
ठरावाप्रमाणे एकशे पंच्याहत्तर
कसं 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 सांगा?
रोज एक एक रोज रोज एकशे पंच्याहत्तर.
बरं, कसा कसा ठराव सांगा. एकशे पंच्याहत्तर कसं
जिल्हाधिकारी सरांना दहा येतं, ट्रस्टी म्हणून एच सरांना दहा येतं, तहसीलदारांना दहा येतं,
बरं.
बालाजी, बालाजी, त्यांच्या जवळ लावा तुम्ही.
पंचवीस येतं, पोलिसांना दहा येतं, कोर्ट विभागाला दहा येतं, आमदार महोदयाला पन्नास येतं.
आणि ते पार्सलिटी करतात सगळे आणि त्यांच्यात बीजेपी
भैया, महत्वाचा विषय पुजारीच्या घरच्याला काय, पुजारीच्या घरच्या आल्यावर दर्शन कसं करायचं?
सगळ्याला दहा.